जेही चारही बालकांचे नामकरण संस्कार झाले ते गुरुदेवांनी विचारपूर्वक केलेले होते. ग्रह, नक्षत्र, तारे, वेळ, काळ, वार सगळं काही बघून मग नंतर नामकरण संस्कार केलेले होते. आणि जेही नामकरण केलं त्याच्या मागे काहीतरी अर्थ होता. रामनामाचाही अर्थ आहे, भरतनामामध्येही अर्थ आहे, शत्रुघ्न नामामध्येही अर्थ आहे, लक्ष्मण नामामध्येही अर्थ आहे. परंतु हल्ली लोकांच्या घरी जर मूल जन्माला आले तर बाळ जन्माला आल्यानंतर काहीही न बघता नामकरण संस्कार केले जातात. पहिलं म्हटलं तर नामकरण संस्कारच करत नाही. मनाला वाटेल त्या दिवशी मनाला आवडेल ते नाव निवडून त्या ठिकाणी बाळाला दिलं जातं. आणि कोणतं नाव दिलं जातं? जो नवीन एखादा पिक्चर निघलेला असेल, नवीन एखादी सिरियल निघलेली असेल, त्या पिक्चरमध्ये त्या सिरियलमध्ये जे मुख्य कॅरेक्टरचे नावं आहेत तेच नावं आपण उचलतो आणि आपल्या बाळांना ठेवून देतो. कधी कधी त्या नावाचा काही अर्थही नसतो, त्या नावाचा काहीच अर्थ नसतो, तरी सुद्धा आपल्याला ते नावं अतिशय आवडतात. आणि काही नावं एवढे भयानक असतात की ते आपल्या भारतीयांचे आहेत की नाही याचा सुद्धा प्रश्न पडतो. एका घरामध्ये आम्ही गेलो आणि त्या घरामध्ये छोटंसं बाळ जन्माला आलेलं होतं. आम्ही विचारलं बाळाचं नाव काय आहे? त्यांनी सांगितलं आमच्या बाळाचं नाव आहे टॉमी. कुत्र्याचं आहे की बाळाचं आहे प्रश्न पडला. म्हणजे लोक काय नाव ठेवतील याचा पत्ताच नाही. कारण आपल्या शाळेमध्येही तसं शिकवलं जातं आणि तशाच पद्धतीने जेही काही शिकवलं जात असेल तसे संस्कार आपल्यावर घडतात आणि आपण ते नाव ठेवतो. पण काही नावं असे असतात की लहान असेपर्यंत शोभतात. एकदा की मुलं मोठे झाले की ते नावं शोभत नाही. लहान असताना काही नावं शोभतात. आता लहान आहे मुलगी आणि कोणी जर नाव ठेवलेलं असेल पिंकी, पिंकी लहान आहे तोपर्यंत शोभेल, परंतु पिंकी लग्नाला आली तरी सुद्धा पिंकी, गुड्डी, गुड्डीचं लग्न जमलं तरी सुद्धा ती गुड्डी. मुलाचं नावही असं ठेवतात, गोलू. काय नाव ठेवतात? गोलू. आता हा गोलू जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत म्हणायला बरं वाटतं, परंतु गोलू जर लहानाचा मोठा झाला तर नाव शोभतंय का? शोभेल का नाव?
शोभेल का? नाही शोभणार महाराज. जोपर्यंत ते लहान आहे तोपर्यंत नाव शोभेल. एकदा की ते लहानाचे मोठे व्हायला लागले, समजा गुड्डी मोठी झाली, गुड्डी शाळेत जायला लागली, गोलू शाळेत गेला तरी सुद्धा गोलू गोलू एवढा मोठा झाला की गोलूचं लग्न जमलं, पत्रिका छापायची वेळ आली आणि पत्रिका छापली, ची सौका गुड्डी चिरंजीव गोलू. काय आहे पत्रिकेवर नाव? गोलू. पत्रिकेवर सुद्धा नाव गोलू. चला, या गुड्डी आणि गोलूचं लग्न झालं, यांना मुलं बाळ झाले आणि त्यांचे मुलं बाहेर खेळायला लागले, शाळेत जायला लागले आणि त्यांना जर कोणी विचारलं तुमच्या आईचं नाव काय, काय सांगतील? आईचं नाव गुड्डी आणि वडिलांचं नाव गोलू. <laughs> शोभेल का? नाही शोभणार. काही दिवसानंतर गुड्डी आणि गोलूच्या मुला मुलींचं लग्न झालं आणि त्यांच्या मुला मुलींचं नातवंड झाल्यानंतर गुड्डी झाली आजी आणि गोलू झाला आजोबा. <laughs> आणि जर त्यांचे नातवंड बाहेर खेळत असतील आणि अशा स्थितीमध्ये जर बाहेर 4-5 म्हातारे बसलेले असतील, त्याच्यापैकी गोलू आजोबांनी सांगितलं नातवंडाला, जा चहा सांग तुझ्या आईला. आणि जर घरामध्ये गेल्यानंतर त्या मुलाने सांगितलं, आई तिथे बाबा बसलेले आहेत ना, त्यांनी चहा मागितला. कोणत्या बाबांनी? कोणत्या बाबांनी? गोलू आजोबांनी. <laughs> बाहेर चहा मागितलेला आहे. शोभेल का? नाही शोभणार. काही दिवसानंतर त्यांचं ते समाप्त झाले. देव आज्ञा आली आणि देव आज्ञा झाल्यानंतर 10 दिवस व्यतीत होणार, दशक्रियेची पत्रिका छापली गेली. आणि जशी दशक्रियेची पत्रिका छापली त्या दशक्रियेच्या पत्रिकेमध्ये आमच्या येथे आमचे आजोबा गोलू यांचं या या दिवसाला देहावसान झालेलं आहे आणि या दिवशी दशक्रियेचा कार्यक्रम शोभेल का पत्रिकेमध्ये? नाही शोभेल. म्हणजे काही नावं जे आहेत लहान असेपर्यंत ठीक आहे, पण मोठे झाल्यानंतर शोभत नाही. मग कोणते नाव ठेवलं पाहिजे, कोणतं नाव योग्य आहे? तर नामकरण संस्कार करत असताना शास्त्राने काही मर्यादा सांगितलेल्या आहेत, काही नियम सांगितलेले आहेत. म्हणतात जर 2 अक्षरी नाव असेल किंवा 4 अक्षरी नाव असेल तर अतिशय उत्तम असतं. आता जर कोणाचं 3 अक्षरी नाव असेल तर कोणी बदल करण्याची आवश्यकता नाही, आता आहे ते राहू द्या. परंतु याच्या पुढे लक्षात ठेवा, दोन अक्षरी चार अक्षरी नाव ठीक असतं आणि त्याच्यामध्ये जेही नामकरण केलेलं आहे वडिलांचं किंवा आजोबांच्या नावामधला एखादा अक्षर त्या मुला मुलीच्या नावामध्ये आलं पाहिजे, विशेषतः मुलाच्या नावामध्ये, कारण मुलगा वंश वाढवणारा असतो. आणि नामकरण संस्कार करत असताना हाही विचार करायचा आहे की जे नाव आपण आपल्या मुलांना मुलींना देतोय त्या नावाचं आपल्या खानदानामध्ये कोणी जर शत्रू असेल तर त्या शत्रूचं नाव आपल्या मुलाला किंवा मुलीला कधीही द्यायचं नाही. शत्रूचं नाव कधीही द्यायचं नाही. नामकरण संस्कार करत असताना ते नामकरण करत असताना हाही विचार करायचा आहे की नामकरण करत असताना जेही नाव आपण बाळाला ठेवतोय त्या नावामध्ये काहीतरी अर्थ असला पाहिजे. त्या नावाचा काहीतरी अर्थ असला पाहिजे. विना अर्थाचं कोणतंही नाव ठेवू नका, काहीतरी अर्थ असला पाहिजे. त्याच्यानंतर आपण जेही नाव ठेवणार आहोत, जरा फॅनपासून सरकता का तुम्ही, तो फॅन इकडे करा. जेही नाव आपण ठेवणार आहात ते नाव ठेवत असताना आपण गुरूंच्या मुखातून नामकरण संस्कार केले पाहिजे. जर आपल्याजवळ आपले सद्गुरू असतील, गुरु असतील, तर त्यांच्या मुखारविंदातून जर आपण आपल्या बालकांचे नामकरण केले तर अतिशय उत्तम ठरेल. आणि जर नामकरण करत असताना आपण देवी देवतांचे नावं जर मुलांना ठेवले तर ते अतिशय उत्तम आहे. बघा, पूर्वीचे लोक सुद्धा नामकरण करत असताना देवी देवतांचे नावं, पवित्र नद्यांचे नावं, पवित्र ग्रंथाचे नावं त्या ठिकाणी आपल्या मुलांना देत होते. त्याच्यामुळे काय होतंय, फार मोठा फायदा होतो. जर आपण आपल्या मुलांना देवांचे नावं ठेवले तर देवी देवतांचे नावं ठेवल्यानंतर सहज उठता बसता चालता बोलता आपल्याकडून सहज नामस्मरण होतंय. एवढ्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला जर कोणी नामस्मरण करायला लावलं तर नामस्मरण करायला लावल्यानंतर आपल्याकडे एवढा वेळ नसतो की आपण माळा घेणार आणि माळ जपत बसणार. पण जर आपण आपल्या घरातल्या मुलांना जर देवांचे नावं ठेवले तर देवतांचे नावं ठेवल्यानंतर सहज आपल्याकडून नामस्मरण होईल, सहज उठता बसता चालता बोलता भजन होईल, सहज आपलं पाप नाहीसं होईल. आपल्याला कथा माहीत आहे की अजामिळाने आपल्या मुलाचं नाव नारायण ठेवलं. पाप कर्म त्याच्याकडून घडलेले असताना सुद्धा अंतिम क्षणाच्या वेळेस त्याने नारायण नारायण म्हटलं. नारायण देवाला म्हटलं नाही, मुलाला म्हटलं, तरी सुद्धा त्याचा उद्धार झालेला आहे. म्हणजे भगवान परमात्म्याच्या नामाने आपले पापही जातील. आणि कुणास ठाऊक अजामिळाच्या अंतिम क्षणामध्ये जसं मुलाचं नाव त्याने घेतलं तसं आपल्या मुखातूनही मुलांचे नाव नाही देव आठवला तर मुलाचे नाव तरी मुखामधून येऊ शकतात. म्हणून देवतांचे नावं ठेवले पाहिजे. पूर्वीचे लोक असेच नावं ठेवायचे. महिलांचे नावं होते कावेरी, गंगा, अनुसया, कौशल्या, भागीरथी, द्रौपदी, हे नावं त्या ठिकाणी महिलांचे असायचे. आणि पुरुषांचे नावं कोणते असायचे? सीताराम, लक्ष्मण, भागवत, भगीरथ, हे नावं जे आहेत ते पुरुषांना दिले जायचे आणि सहज त्या ठिकाणी नामस्मरण होत होतं. म्हणून अशा पद्धतीचे नावं आपण आपल्या मुला आणि मुलींना जर ठेवले तर सहज आपल्याकडून नामस्मरण होईल. आणि नामकरण संस्कार कोण करतात? नामकरण गुरुदेव करत असतात. गुरुमुखातून नाम बाहेर पडत असतं आणि जर गुरुमुखातून नाम मिळालं तर ते नाम आपला उद्धारक ठरू शकतं. म्हणून चांगलं अर्थ असणारं आणि योग्य नावच आपण आपल्या मुलांना ठेवले पाहिजे. जसे वशिष्ठांनी चारही बालकांचे नामकरण संस्कार केलेले आहेत.